नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, एक खूप आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर पाच जून दोन हजार चोवीस रोजी बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर जी एन एम नर्सिंगच्या ॲडमिशनच्या एकूण तीनशे पन्नास जागांसाठीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये ज्या आपल्या मित्रांनी ऑनलाईन अर्ज केलेला होता त्या उमेदवारांची काउन्सिलिंगकरिताची मेरिट लिस्ट आज बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या ऑफिशियल साईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आपण या काउन्सिलिंगच्या मेरिट लिस्टबद्दल तर सांगणार आहोतच, पण नक्की काउन्सिलिंग म्हणजे काय आणि काउन्सिलिंगला जाताना सोबत कोणते डॉक्युमेंट न्यायचे आहेत याबद्दलची माहिती सुद्धा सांगणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा. तर आता पहिले तुम्हाला या काउन्सिलिंगच्या मेरिट लिस्टची पी डी एफ फाईल हवी असणार. तर या मेरिट लिस्टची पी डी एफ फाईल आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्यासाठी आपल्या B M C guide या टेलिग्राम चॅनलवर जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच जर कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर सुरुवातीला तुम्ही या मेरिट लिस्ट व्यवस्थित बघून घ्या. या लिस्टमध्ये तुमचे नाव कोणत्या क्रमांकाला सिलेक्ट झालेले आहे ते बघा आणि त्यानंतर तुम्हाला नक्की कोणत्या तारखेला काउन्सिलिंगला बोलवले आहे ते बघा आणि त्या वेळापत्रकानुसार सांगितलेल्या ठिकाणी हजर राहा. आता काउन्सिलिंगला जाताना नक्की कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला सोबत आणायचे आहेत ते बघा. तर रिसेंटमध्ये काढलेले पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर जर मागासवर्गीय उमेदवार असतील तर त्यांचे जात प्रमाणपत्र आणि जर जात वैधता प्रमाणपत्र असेल तर जात वैधता प्रमाणपत्र, किंवा सध्या तुमच्याकडे जात वैधता प्रमाणपत्र नसेल तर सध्या फक्त जात प्रमाणपत्र सुद्धा चालेल. त्यानंतर अद्ययावत नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, त्यानंतर जर उमेदवार अपंग असतील तर त्याबाबतचे प्रमाणपत्र, त्यानंतर शाळा कॉलेज सोडल्याचा दाखला, त्यानंतर दहावी अकरावी व बारावीचे बोर्ड सर्टिफिकेट व मार्कशीट, त्यानंतर अटेम्प्ट सर्टिफिकेट, त्यानंतर उमेदवारांचे लग्न झाले असल्यास मॅरेज व गॅझेट सर्टिफिकेट, त्यानंतर domicile certificate, Aadhaar card, PAN card आणि गॅप सर्टिफिकेट. तसेच जर उमेदवारांनी ए एन एम हा डिप्लोमा केला असेल तर प्रत्येक वर्षाची मार्कशीट, त्यानंतर एम एन सीचे नर्सिंग रजिस्ट्रेशन आणि डिप्लोमा सर्टिफिकेट. यानंतर तुम्ही जे अर्ज शुल्क भरले आहे ती भरल्याची पावती सोबत ठेवायची आहे. आता शेवटी महत्त्वाचे म्हणजे काउन्सिलिंग. तर काउन्सिलिंग म्हणजे शक्यतो तुमचा इंटरव्ह्यू असे समजा. म्हणजे तुम्ही काउन्सिलिंगला जिकडे जाणार आहात त्या ठिकाणी बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी सुरुवातीला तुमचे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट चेक करतील आणि तुमचा इंटरव्ह्यू घेतील.
तर मित्रांनो, हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारांमध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलवर आले असेल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C guide या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.